मागणी करण्यासाठी त्यांनी पंतप्रधानांना पत्र दिलेलं आहे.
पंतप्रधानांना पत्र लिहिलंय.
मला तर म्हणजे ह्याच्यावरती
अरे बूम खाली घ्या रे, दिसत नाही ते.
हसायचं की रडायचं,
दिसत नाही रे,
कारण की आजकाल जे आहे हे पत्राचाळचे आरोपी पत्र लिहायला लागलेले आहेत.
अरे दिसत नाही.
आणि त्या पत्रामध्ये मी पत्र वाचलं नाही, पण मला काही लोकांनी सांगितलं की ते पत्रामध्ये वैद्यकीय सेवा जी आहे ती कशा प्रकारे केली जाते, कोणाकोणाला मदत त्या ठिकाणी करण्याचं काम जे आहे ते फाउंडेशनच्या माध्यमाने केलं जातं, कोणाकोणाला मदत जी आहे ती त्या माध्यमाने केली जाते, त्याची पूर्ण इत्थंभूत माहिती जी आहे ती त्यांनी ठेवलेली आहे. मला वाटतं त्यांच्या तोंडून शिव्या शापशिवाय दुसरं काही कधी येत नाही, पण आज कोणाच्या तरी साठी कुठलं फाउंडेशन काम करते त्याच्यासाठी चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या पत्रामध्ये लिहिलेल्या आहेत, त्याच्यासाठी धन्यवाद व्यक्त करतो मी. त्याचबरोबर त्यांनी पत्र देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना लिहिलेलं आहे. मला वाटतं मोदी साहेबांवरचा विश्वास जो आहे तो त्यांचा आता वाढलेला आहे. त्यांनी हे आरोप कोण करतं, कोण पत्र लिहितं याचा पण जरा मला वाटतं लोकांनी आणि मीडियाने थोडंसं किती दखल घेतली पाहिजे याचा विचार केला पाहिजे. जे लोक पत्राचाळचे आरोपी आहेत, जेलमध्ये जाऊन आले, तेच पत्र लिहित आहेत. त्याचबरोबर खिचडी घोटाळ्याचे आरोपी ज्यांच्या फॅमिलीच्या अकाउंटमध्ये खिचडी घोटाळ्यामधून पैसे आले, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की ते तर पैसे तुम्ही घेतले खिचडी घोटाळ्यामधले, त्याच्यामधून कोणाला एका विद्यार्थ्याला, कोणाला एका पेशंटला, कोणाला हात देण्याचं काम, पाय देण्याचं काम, हा कोणाला त्या ठिकाणी वैद्यकीय मदत करण्याचं काम 5 पैशाचं तरी केलंय का, याचं पण उत्तर त्यांनी दिला पाहिजे, तपशील दिला पाहिजे. आणि मला एवढंच सांगायचं आहे की पत्रे के घर में रहने वाले दूसरे को पत्र जो है वो लिखा नहीं करते.
सर, फाउंडेशनला जो पैसा येतो, सर फाउंडेशनला जो पैसा येतो तो ठेकेदारांकडून येतो असं देखील ते म्हणाले.
सर हिंदी में, सर हिंदी जानना चाहेंगे सर, हिंदी हिंदी सर, हिंदी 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 नक्कीच एकंदरीत.
अरे अरे ह्याच्यामध्ये ना सगळं आपल्या सगळ्यांना अधिकार दिलेला RTIचा.
अरे बूम खाली घे ना.
त्या RTIच्या अधिकारामध्ये जे आहे हे सामान्यातील सामान्य व्यक्ती कोणाकडून पैसे आलेले आहेत, कोण किती पैसे आहेत अकाउंटमध्ये, कोणाच्या नावाने आलेले आहेत, हे सगळं कळतं. मला वाटतं अकलेचे तारे तोडण्यापेक्षा जर कॉमन सेन्स असता तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी पहिल्या केल्या असत्या आणि मग मीडियाला दिलं असतं ते किंवा पंतप्रधानांना दिलं असतं. त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मला वाटतं आता काही राहिलेलं नाही आणि त्याच्यासाठी हे ज्या बिनबुडाचे आरोप जे आहेत त्या या ठिकाणी करण्याचं काम ह्यांच्याकडून चालू असतं. आणि मला वाटतं जास्त सिरियसली जे आहे ते तुम्ही मीडियाने देखील घेऊ नका, कारण की त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे तपशील तो मोगम मोगम तपशील आहे. त्याच्यामध्ये जर डिटेल ह्यांच्याकडे असती किंवा कोणाला कोणाकडून पैसे आले, कुठल्या उद्योगपतीकडून पैसे आले, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे आले, किती घोटाळा झाला, आम्हाला त्याची गरज नाही. आम्ही जे आहे लोकांना रोज जे आहे ते त्या ठिकाणी मदत करण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतो. आणि आता कुठलीच गोष्ट लपून राहत नाही RTIच्या.
RTI मध्ये जर तुम्ही ऍप्लिकेशन केलं, धर्मादाय आयुक्ताकडे गेलात, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअरली तुम्हाला कळतील. तेवढीच तुम्हाला जर खाज असेल तर ह्या सगळ्या गोष्टी शोधा आणि मग या.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, आरोप.
इर्शाल इर्शाल.